मानवी जन्माचे मूल्य हे आपल्या कर्मावर आधारित आहे. आपण जर चांगले कर्म केले तर त्याचे फळ चांगलेच मिळते आणि आपण जर वाईट कर्म केले तर त्याचे फळ वाईटच मिळते. आता तुम्हाला एक उदाहरण देते. कौरव आणि पांडव एकाच कुळात जन्माला आलेले, लहानपणापासून एकाच संस्कारात वाढलेले, एकाच गुरुकडे शिकलेले, पण शेवटी 100 कौरव मारले गेले आणि 5 पांडव जिवंत राहिले. याचा अर्थ असा की पांडवांनी कर्म चांगले केले होते. विठ्ठल. म्हणून एका हिंदी कवीचं म्हणणं आहे की आपल्याला चांगले कर्म करता येत नसेल तर वाईट कर्म तरी करायला जाऊ नये. भला किसी का कर न सके तो बुरा किसी
बुरा किसी का मत करना, कुछ नहीं बन सकते तो तुम कांटे बनकर मत रहना.
का.
भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना, कुछ नहीं बन सकते तो तुम कांटे बनकर मत रहना. भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना, कुछ नहीं बन सकते तो तुम कांटे बनकर मत रहना, कांटे बनकर मत रहना, कांटे बनकर मत रहना.
चांगल्या कर्माचे फळ हे सुख आहे आणि वाईट कर्माचे फळ हे दुःख आहे. आता एक तुम्हाला प्रसंग सांगते. एकदा देवकी मातेने भगवान श्रीकृष्णाला विचारले की कृष्णा, कंसाने माझी 6 मुलं का मारली? कोण म्हणाल? देवकी माते भगवान श्रीकृष्णाला म्हणाले. यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, आई तुला माहित नसेल, मागच्या जन्मात तुला मुलबाळ नव्हते आणि तुझ्या सवतीला 6 मुलं होती आणि तुझ्या सवतीच्या मुलांविषयी तुझ्या मनात द्वेष होता, तिरस्कार होता आणि त्याच तिरस्कारामुळे तू त्या सवतीच्या 6 मुलांना विष दिलंस आणि त्याच्यामुळे त्यांचा प्राण गेला. मागच्या जन्मात तू तुझ्या सवतीची 6 मुलं मारल्यावर त्यांच्या आईला जे दुःख झालं तेच दुःख तुला या जन्मात भोगावं लागतंय की कंसाने पण तुझी 6 मुलं ठार मारले. केले कर्म झाले,
केले कर्म झाले तेची भोगावे, केले कर्म झाले तेची भोगा आले. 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 उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती, हरिमुखी गाता हरपली, हरिमुखी गाता हरपली. उपजले मेले ऐसे उपजले मेले ऐसे, हरिमुखी गाता हरिमुखी गाता. केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे, उपजले मेले
केले कर्म झाले तोची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती, हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. महाराज, प्रसंग रामनवमीचा आहे म्हणून रामायणातलाच एक प्रसंग सांगते. रघुकुळामध्ये जन्माला आलेला ऐश्वर्य संपन्न राजा कोण होता? राजा दशरथ. पण पुत्रवियोगाने मरावे लागले, याचे काय कारण? याचे कारण आहे कर्म. भावार्थ रामायणात एक कथा आहे. राजा एके दिवशी वनामध्ये शिकारीसाठी निघून गेला. दिवसभर एका नदीच्या काठावर झाडावर चढून बसला. त्याला वाटले कुणीतरी पाणी पिण्यासाठी येईल आणि मी ती शिकार करेन, अशा विचाराने राजा दशरथ धनुष्याला बाण लावून बसला.
श्रावण नावाचा एक ब्राह्मण मातृपितृ भक्त होता, आई वडिलांची सेवा करणारा. पण आई वडिलांची इच्छा होती की आपण तीर्थयात्रा करावी, पण आई वडील दोन्ही डोळ्यांनी आंधळे होते. कशी करायची तीर्थयात्रा? पण आपल्या आई वडिलांची इच्छा हीच आपली ईश्वर पूजा असा मानणारा श्रावण याने ठरविले की आपण आपल्या आई वडिलांची इच्छा पूर्ण करायची. तो श्रावण बाळ आपल्या आई वडिलांना तीर्थयात्रेसाठी नेत आहेत आणि आजचे श्रावण बाळ आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवत आहेत. किती मोठं दुःख आहे आई वडिलांसाठी. विठ्ठल. श्रावण बाळाने एक कावड तयार केली. आई वडिलांना त्या कावडीत बसवले आणि तीर्थयात्रा करता करता एके दिवशी सायंकाळची वेळ, श्रावणाच्या आई वडिलांना तहान लागली होती. श्रावणाच्या आई वडील म्हणाले, श्रावण बाळा, खूप वेळ झाला आहे, आता आम्हाला तहान लागली आहे, जरा पाणी मिळेल का? यावर श्रावण बाळाने पळसाच्या पानाचं द्रोण करून जवळच असलेल्या तलावाकडे गेला. कर्मधर्म प्रारब्धाने त्याच सरोवराच्या काठावर राजा दशरथ शिकारीसाठी बसला होता. पाण्याचा आवाज ऐकला आणि न पाहता बाण सोडला. पाहता पाहता तो बाण श्रावण बाळाच्या छातीत जाऊन लागला आणि श्रावण बाळ ओरडला, आई, शर आला तो आला धावून काळ, विवळला श्रावण बाळ.
आला तो आला धावून काळ, विव्हळला श्रावण बाळ.
शर आला तो आला धावून काळ, विवळला श्रावण बाळ.
आला तो आला धावून काळ, विव्हळला श्रावण बाळ.
आहा आई रे, जीव फोडून हात, तो पडला जाऊन भोक.
आहा आई रे, विवल होऊन फोडली हात, पडला हो पडला जाऊन
तो ओरडल्याबरोबर दशरथाला समजले की हा कोणी प्राणी नाही, आवाज माणसाचा आहे. राजा दशरथ धावत त्या तलावाकडे गेला. पाहतो तर काय, एक तरुण मुलगा धारातीर्थ पडलेला, छातीत बाण लागलेला, रक्त बंभाळ अवस्था, एक बाण छातीला लावलेला आहे आणि दुसऱ्या हातात आपल्या आंधळ्या आई वडिलांसाठी पाणी नेत आहे. विठ्ठल. धारातीर्थ पडलेल्या श्रावणाला राजा दशरथाने मांडीवर घेतले. प्राण विव्हळ होत होते. आता काही क्षणात मरणार हे श्रावणाच्या लक्षात आले आणि श्रावण राजाला म्हणाला, राजा तू जो कोणी आहेस तुझ्या बाणानेच आता माझा प्राण जाणार आहे, परंतु मला माझ्या प्राणाची चिंता नाही. माझी एक शेवटची इच्छा आहे, माझ्या आंधळ्या आई वडिलांसाठी मी हे पाणी पाजू शकत नाही. माझी हत्या तू केलीस, यातून मुक्त व्हायचे असेल तर माझ्या अतृप्त आई वडिलांना हे पाणी पाजून तृप्त कर, हीच माझी शेवटची इच्छा. एवढे बोलून श्रावणाने दशरथाच्या मांडीवर प्राणत्याग केला. विठ्ठल. श्रावणाची शेवटची इच्छा पूर्ण करण्यासाठी राजा दशरथाने श्रावणाच्या हातातील पाण्याचा द्रोण घेतला आणि काही अंतरावर आपल्या मुलाची वाट बघत असलेल्या श्रावणाच्या म्हाताऱ्या आंधळ्या आईवडिलांकडे निघाला. मनात मोठी भीती, अंतकरणात दुःख घेऊन राजा विचार करतो, आपल्या हातून निष्पाप श्रावणाचा बळी गेला. आता जर श्रावणाच्या आई वडिलांनी विचारले की श्रावण बाळ कुठं आहे तर काय बोलावे, त्यांना काय सांगावे? विचार करत करत राजा श्रावणाच्या आई वडिलांपर्यंत पोहोचतो. दबक्या पायांचा आवाज ऐकला आणि लगेच हाक मारली, श्रावणा आलास का रे? दे बाबा पाणी लवकर, खूप तहान लागली आहे, तहानेने घसा कोरडा पडत आहे, श्रावणा दे ना पाणी. यावर राजा काहीच बोलला नाही.
मग श्रावणाची आई म्हणते, श्रावणा बोलत नाहीस बाळा, यावेळी तू थकला आहेस, तरी सुद्धा आम्ही तुला पाणी आणायला पाठवले, याचा तुला राग आलाय का रे? यावर राजा काहीच बोलला नाही. बोल ना श्रावणा, बोल ना श्रावणा, जोपर्यंत तू बोलणार नाहीस तोपर्यंत आम्ही हे पाणी पिणार नाही, प्राण सोडू पण पाणी पिणार नाही. मग राजा दशरथ म्हणतो, आई बाबा, माझ्या हातून फार मोठे पाप घडले आहे. मी प्राणी समजून बाण सोडला आणि तो बाण श्रावण बाळाच्या छातीत जाऊन लागला, त्याने प्राण सोडला. हे ऐकल्याबरोबर श्रावणाच्या आई वडिलांनी टाहो फोडला आकांतानी आणि आपल्या मुलासाठी श्रावणाच्या आई वडील विभोर होऊन रडू लागले आणि म्हणाले, राजा, तुझ्या बाणाने श्रावणाचा प्राण घेतला नाहीस तर आमच्या म्हातारपणाची काठी हिरावून घेतलीस, पण आता आम्ही श्रावणाच्या मृत्यूने जसं प्राण त्याग करत आहोत तसाही तूही एके दिवशी तुझ्या मुलाच्या वियोगाने तुझा प्राण त्याग करशील, हा आमचा तुला श्राप आहे. आणि तसेच घडले. राम आणि लक्ष्मण वनवासाला गेले तेव्हा राजा दशरथाने प्राण त्याग केला. विठ्ठल. सांगायचे तात्पर्य असे झाले की शेवटी राजाने जे कर्म केले तेच त्याला भोगावे.
कर्मे दशरथ वियोग मेला, कर्मे दशरथ वियोग मेला, कर्मे दशरथ वियोग मेला, कर्मे दशरथ वियोग मेला, कर्मे राम वनवास गेला, कर्मे राम वनवास गेला, कर्मे राम वनवास गेला, कर्मे राम वनवास गेला, कर्मे रावण क्षय पावला, कर्मे रावण क्षय पावला, कर्मे रावण क्षय पावला, वियोग घडला सीता देवी, घडला सीता देवी, वियोग घडला सीता देवी, वियोग घडला
कर्मे दशरथ वियोगे मेला, कर्मे राम वनवासा गेला, कर्मे रावण क्षय पावला, वियोग घडला सीता देवी. मानवाला अधोगतीला नेणारे माणसाचे कर्मच आहे महाराज. मग हे कर्म काय करते? काही करत नाही महाराज. मानवाच्या हातून पाप घडविते. आपण जर वाईट कर्म केले की अजाणतेपणाने पाप होते. विठ्ठल. पापाचे तीन प्रकार आहेत. ऐका, पापाचे तीन प्रकार आहेत. कायिक पाप, वाचिक पाप आणि मानसिक पाप. कायिक पाप म्हणजे एखाद्याला विनाकारण दोष देणे, शारीरिक पाप. पुढचा आहे वाचिक पाप. वाचिक पाप म्हणजे वाणीने इतराला दोष देणे. आणि पुढचा आहे मानसिक पाप. मानसिक पाप म्हणजे मनाने इतरांचे वाईट चिंतन करणे. विठ्ठल. मग असे पाप जास्त घडले की त्याचे भोग भोगावेच लागतात. कर्मातून पापातून मुक्त होण्यासाठी, कर्म आणि पाप जळण्यासाठी काय करावे? तर तुकाराम महाराज सांगतात अभंगाच्या पहिल्या चरणात.
नाम संकीर्तन साधन पैसोपे, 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 नाम संकीर्तन साधन.